नमस्कार बालमित्रांनो, आपण इयत्ता दुसरीमध्ये आपला दुसराच पाठ आहे आमचे घर. यामध्ये आपण काय केलेलं आहे की चित्राऐवजी आपल्याला शब्द वापरून वाक्य तयार करायचंय, ती लिहायचं आहे आणि वाचन करायचं आहे. यावर आधारितच आपण आज या वाचन पाठीचा उपयोग करणार आहे. बघा बालमित्रांनो, या वाचन पाठीमध्ये भाषा, इंग्रजी, गणित, गणिताचं संख्याज्ञान या तिन्ही विषयासाठी ही वाचनपाठी खूप महत्त्वाची आहे आणि याचा वापर करून खूप छान पद्धतीने आपल्याला वाचन सुद्धा करता येणार आहे. बघा, आपण आमचे घर या पाठावर आधारित चित्राऐवजी शब्द वापरून आपल्याला वाचन करायचं आहे. मग आपण आता पाठात केलंय, पण काहीतरी वेगळं म्हणून आपण आता वाचन करून पाहूयात. बघा, मी वाक्य तयार केले, यामध्ये चित्राऐवजी तुम्ही शब्द वाचायचा आहे.
हा मोर छान आहे.
बरं, सर्वांनी जर वाक्य वाचलं तर आपल्याला वाक्य स्पष्ट ऐकू येणार नाही, कुणीतरी एकाने वाचायचं.
हा मोर छान आहे.
Very good. हा मोर छान आहे. बघा, आता आपण फक्त चित्र जरी बदललं तरी आपलं वाक्य. आता मला सांगा, मी इथं कशाचं चित्र टाकलंय?
अंगठी.
मग इथं हा होईल का रे? हा अंगठी होईल का? मग काय घेऊ मी इथं?
ही.
छान, ही अंगठी. आपल्याकडे ही नाहीये, मग आपण ती घेऊयात. ती अंगठी.
अंगठी आहे.
छान. परत आपण दुसरं बदलूयात.
वाघ छान आहे.
पण मला इथं पण पाटीला लावायचंय, मग मी कोणतं अक्षर लावू? हा येणार आहे का? काय येणार आहे? आपण शिकलो पहिलीमध्ये, शिकलो तो, ती, ते, है की नाही? काय येणार आहे?
तो.
तो वाघ, तो वाघ छान आहे. छान, छानच पाटी सुद्धा आपल्याला वाचन करायचे आहे. मी आता इथं दुसरं चित्र टाकते.
तो बैल छान आहे.
बघा, तो बैल जाड आहे.
बघा, आता मला तोच्या जागी मी कोणतं टाकू सांगा बरं पटकन. छान. ती ती गाडी. बघा बालमित्रांनो, तुम्ही असे वेगवेगळे चित्र वाचन करताना कशा प्रकारे तुम्हाला वापर करायचा आहे हे तुम्हाला छान पद्धतीने या वाचन पाठीचा वापर करून समजलेला आहे. आता काही चित्र असल्यानंतर तुम्ही कोणतं घेणार आहे? मी फक्त चित्र ठेवणार आहे. तुम्ही मला प्रत्येक कप्प्यात मी कोणतं अक्षर कार्ड ठेवू ते मला सांगायचंय. आता मी मुलाचं चित्र ठेवलंय, काय ठेवू?
तो.
शाबाश. काय ठेवू मी?
तो.
तो. आता पुढं वाक्य कसं बनवायचंय सांगा तुम्हाला.
छान.
छान.
आहे.
तो मुलगा छान.
आहे. आहे. तो मुलगा छान आहे.
बघा, आपण इथे नाही सुद्धा वापरू शकतो.
तो मुलगा छान नाही. तो मुलगा जाड नाही.
बघा, तो मुलगा छान नाही, तो मुलगा जाड नाही, हे आपण वाक्य आपली ही पट्टी बदलली की आपलं वाक्य बदलत आहे. या पद्धतीने छान आपण वाक्य वाचनाचा सराव केलेला आहे. बघा, हे काय आहे रे?
अंगूर.
अंगूर. काय वापरू मी इथं आता? हे अंगूर किंवा द्राक्षे.
छान आहे. हे अंगूर छान आहे.
बघा, सगळ्यांना या वाचन पाठीचा वापर केल्यानंतर किती छान वाचता आलं की नाही?
हो.
आवडली छान वाचन पाठी?
हो.
बघा, आपलं साहित्य किती छान आहे. या पेटीतील साहित्याचा वापर करून आपण सगळे विषय अगदी आनंदाने छान शिकू शकतो की नाही बरं? सगळ्यांना आवडलं की नाही वाक्य वाचायला?
हो. हो.
आपण ह्या वाचन पाठीचा उपयोग कशासाठी केला बरं?
वाचनासाठी.
वाचनासाठी केला. पण कशा कोणते वा-, वाचन जास्त महत्वाचं केलं आपण? चित्राऐवजी काय वाचलं आपण? शब्द वाचला. काय वाचलं?
शब्द.
बघा, इथं द्राक्ष किंवा आपण अंगूर म्हणतोय की नाही? आता अंगूर हा हिंदी शब्द आहे आणि द्राक्षे हा मराठी शब्द आहे. हे द्राक्षे छान आहेत. आता आहेत आहे लिहिलंय आपण इथं. तर या द्राक्षेच्या शब्दाऐवजी आता आपण लिहिताना काय करणार आहोत बालमित्रांनो? लिहिताना आपण ह्या द्राक्षेचा चित्राऐवजी इथं आपल्याला शब्द पण लिहायचा आहे. बघा, आपण वाचतो पण आणि लिहितो पण. वाचताना मात्र शब्द वाचायचा आहे आणि लिहिताना पण तो आपल्याला शब्द लिहायचा आहे. समजलं सगळ्यांना?
हो.
आवडली ही कृती?
छान वाटलं की नाही?
हो.
खूप छान.